त्या संदर्भात शिवसेनेचे संपूर्ण गावातले काही पदाधिकारी, कार्यकर्ते आणि ग्रामस्थ आपल्याला भेटण्यासाठी आलेले आहेत.
तो शनिवारी प्रकार झाला ना, तो शनिवारी रात्री प्रकार झाला.
कसा काय होतो हे सगळं हो?
तर
बोल, एक एक जण बोला ना.
जो शनिवारी प्रकार झाला, याचा अर्थ त्या दिवशी लोकांच्या लक्षात आलं रात्री, म्हणजे याचा अर्थ अगोदर सुद्धा प्रकार तो चालत होता. तर जिथून जे पाणी जातो तो नुसता फक्त कापसा आणि कामतेडी जात नाही, संपूर्ण खाली चिपळूणमध्ये खाली पाणी येतं.
चिपळूणमध्ये पर्यंत येतं.
आणि तिथून बाजूला त्या नद्यांच्या ह्याच्यानं ओघानं लोकांच्या बोरिंग वगैरे आहेत, तर त्यांना पाणी जातो. म्हणजे हा जे अगोदर जे प्रकार हा अगोदरपासूनच चालू असणार आहात, तर त्यांना अचानकपणे केलेलं नाही. तर हा जो शनिवारी जो प्रकार झाला त्याच्यानंतर तुमच्याकडून काय त्याच्यावर त्यांच्यावरती ॲक्शन म्हणजे त्यांच्यावर काय झालेलं आहे? कारण दोन आता मी बघितले, दोन टँकर आपल्या ह्याच्यामध्ये पोलीस स्टेशनला आहेत, टँकर आहेत, नंबर आहेत. तर अजूनपर्यंत जो टँकर कोणाचा आहे, कोणाच्या कुठल्या कंपनीचा आहे, हे तुम्हाला तेव्हाच कळलं पाहिजे.
त्या कंपनीच्याच विजिटला गेलेत आता.
साहेब, पण आमचं म्हणणं काय आहे?
ऐका तरी, सॅम्पलिंग काल टँकरचं केलं आपण, तिथे सील केलंय, नदीचं पण सॅम्पलिंग केलंय. ओके, त्याच्या बेसिसवर आम्ही त्या कंपनीच्या विरुद्ध, कारण दोष टँकरचा असला तरी मूळ दोष त्या कंपनीचा आहे, बरोबर?
होय.
पाठवलं, त्याची जबाबदारी आहे की जिथं डिस्चार्ज म्हणजे जिथं तो गेला पाहिजे टँकर तिथे न जाता तो मध्येच त्या टँकर ड्रायव्हरने ते सोडलं, ठीक आहे. पण हा दोष कंपनीचा, त्याची जबाबदारी आहे की तो प्रॉपर जिथे जायला पाहिजे होता तिथेच गेला पाहिजे, आधेमध्ये कुठे सोडता कामा नाही, हे आमचं पण इन्स्ट्रक्शन त्यांना आहे. याच बेसिसवर आम्ही त्यांना म्हणजे प्लांट बंद करण्या इतपत कडक कारवाई आमच्याकडून आम्ही करतो.
कधीपर्यंत साहेब तुम्ही कारवाई करणार आम्हाला पाहिजे?
3 दिवसात मला रिझल्ट मिळतील. रिझल्ट मिळाले की मी लगेच प्रस्ताव पाठवणार. प्रस्ताव तर आजच पाठवणार आहे, रिझल्ट 3 दिवसांनी पाठवणार.
साहेब, आता 3 दिवसानंतर तुमच्या पाण्याच्या नमुन्याचे रिपोर्ट येतील ना? 3 दिवस लोकांनी पाणी प्यायचं नाही का आमच्या लोकांनी?
आणि तिथे जॅकवेल आहे.
विषय काय माहिती का? आमचं कापसा कामते हे धरणाच्या पाण्यावर अवलंबून 300-300 फूट बोरीमध्ये तरी पाणी लागत नाही साहेब.
मोठमोठे जॅकवेल आहे.
ऐकून घ्या ना साहेब, कसं आहे, तुम्ही म्हणताय कंपनी सोडायला दिलं, कंपनी दोष, असं दोष नाही. तुमचं एखादं पथक फिरत नसतं का की या टँकरमधलं जे
आमचं पथक म्हणजे आम्ही दोघंच आहेत ऑफिसमध्ये. पथक म्हणजे काय, जिथे आम्हाला शक्य तितकं.
म्हणजे तो दोघं
ते कृष्णा केमिकलवाले पण पाणी सोडतात हा साहेब, कृष्णा केमिकलवाले पण. खडपोलीचे सांगतोय मी तुम्हाला.
कृष्णा अँटॅक्स.
हा विषय घेऊया.
आता सोर्सच आमचा कापसाला नदी आहे.
कोणालाही उद्योग करायची परवानगी आहे, पण कोणालाही त्रास न देता केलं पाहिजे, हे आमची भूमिका आहे. आणि त्या दृष्टीने तुम्हाला माहित नसेल,
पण तुमच्याकडे माहिती काय त्या संदर्भात? त्या टँकरवाल्याने का असं केलं, काय माहिती काय?
5-6 महिन्यात 8 उद्योगांना आम्ही क्लोजर डायरेक्शन दिले मी आल्यानंतर.
पोलीस करणार.
भैया
माहिती आहे का?
म्हणणं आहे तुमचं किंवा प्रशासनाचं वरदहस्त असल्याशिवाय या अशा गोष्टी होणार नाहीत. आमचा जाहीर आरोप आहे तुमच्यावर.
अहो, टँकर सोडायला वरदहस्त कोणाचा नसतो.
कसं काय साहेब सांगा ना मला, टँकर सोडू शकतात ते येऊन कसं काय टँकर शोधू शकतात?
तेच सांगतो
आणि आम्हाला डाऊट आहे साहेब, हा विषय वर्षानुवर्ष तिथे सुरू आहे.
नाही.
काय नाही, काय नाही, काय नाही,
आता
साहेब,
काय नाही, सांगा.
कालच बघा, काल एवढा प्रकार झाला, सर्व पेपरला झालंय, सर्व झालंय, परंतु काल सुद्धा तिथं याची कसली मळी टाकलेली आहे परत घाटावर काय असेल टाकलेलं आहे,
घाटाची.
मल्टी टाकलेली वरती बघून जाऊन
कालच परत टाकलेलं आहे.
साहेब, माझी गोष्ट आहे, माझं म्हणणं आहे त्या कंपनीतना रोजचे 10 टँकर बाहेर पडतात. आजच्या कंडिशनला घाट तिथं बंद आहे, वरती लोडिंगच्या गाड्या जात नाहीत वरती, मग त्या गाड्या जातात कुठं? हा तुम्ही प्रादेशिक महामंडळ म्हणून चौकशी केली आहे का तिची? आमचा तर साहेब पूर्ण आरोप नाही, आमचा आरोपच आहे की ह्या गाड्या 10च्या 10 या चिपळूणमध्ये सोडल्या जातात.
तसं सापडलं असताना काय छोटी गोष्ट
सापडलं असताना प्रशासनानं भेटलेलं नाही.
ऐका,
साहेब सापडला म्हणून चोर तो गावाला
सापडलं म्हणून चोर काय?
ते
जर त्या गाववाल्यांनी साहेब जर पकडलं नसतं ना, तर हा विषय कळालाही नसता.
हो साहेब, तुम्हाला काय माहिती नसतं काय? तुम्हाला माहिती नसतं?
अहो,
मी खासदार निलेश राणेंचा माणूस, आपला नारायण राणेंचा माणूस आहे. थांबा जरा, नका करू शकू.
मला तो विषय नाही.
नाही नाही, तुम्हाला काय माहिती नसतं?
बरं,
सगळ्या गोष्टी तुम्हाला माहिती असतात, सगळ्या गोष्टी. तुम्ही असं बोलू नका, उलट आम्हाला पलटवार करू नका. सगळे समोरचा लोट्यापासून इथपर्यंत आम्हाला तुम्ही सांगताय काय?
तुम्ही काय बोलताय या सगळ्यांना?
माहिती नाही असं बोलू नका तुम्ही.
निदर्शनाला तर आम्ही हे कामं करायची, तुम्ही का काय करता येता मग?
आम्ही हे कामं करायची.
तुमची नैतिक जबाबदारी आहे.
अहो, आमची जबाबदारी आहे.
त्या सापेश कंपनीचा तुम्हाला सांगतो का, शेजारच्या जे गाव आहेत त्यांच्या शेतीची पूर्ण वाट लागले, त्याला जबाबदार तुम्ही आहात.
तुम्ही आहात.
आधी पाणी दिली का तुम्ही?
प्रशासन याच्यावर कारवाई करत नाही.
शेतात अक्षरशः किडे पडलेले आहेत.
ऑलरेडी आपण त्यांना
काही केलेलं नाही तुम्ही, तुम्ही त्यांची मिली बघत आहात.
तुम्ही जास्त वर करून बोलू नका, तुम्ही ऐकायचं आणि त्याचं उत्तर द्यायचं. तुम्हाला माहिती नाही, सगळ्या प्रदूषण विभागाकडनं तुम्हाला पैसे पण येतात. मी सांगतो तुम्हाला छाती टोकून कंपन्यांकडनं.
देणार आहात का मला तुम्ही?
हा,
बोलू देणार आहात?
हा, बोला बोला.
तुम्ही काय बोलताय त्यांना तुम्ही सांगतच नाही. बोला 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 बोला.
मला येऊन आता 8-10 महिने झाले. ह्या काळात मी 8 इंडस्ट्रीला क्लोजर दिले जे जे प्रदूषणकारी आहे.
पुढं काय झालं पण तिथं?
मग बंद केलं हे, त्याच्यापेक्षा अजून काय कठोर कारवाई करणार?
बंद कसं होईल? कामठ्यासारख्या ठिकाणी
ह्या इंडस्ट्रीच्या विरुद्ध माझ्या हातात जी कारवाई आहे मी ते करणार, वरिष्ठांना प्रस्ताव पाठवणार, उद्योग बंद करा म्हणून.
बाकी काही नसतं.
माझ्या हातात जे आहे ते मी करतो.
साहेब,
अहो उद्योग बंद केला की आमचीच माणसं मारणार आहेत, पण त्यांना त्यांना काहीतरी त्यांना हे करायला सांगा ना. सगळी लोक आमचीच आहेत ती.
दोन्हीकडून तुम्ही बोलू नाही शकत.
अहो हे काय ह्याला का हे नाही का, ह्याला का करू शकत नाही काय?
तो पुन्हा करू नये.
फिल्टरिंग करून अमुक तमुक करून ते करायला कुठेही तुम्ही पाणी सोडताय, कुठेही काही करताय.
हो ना, हे तर आपण regular त्यांना सांगतो. हे regular सांगतो, मग तो ऐकत नसेल तर काय दुसरं प्लांट बंद
बंद करून द्या आमच्या
आता आपण काय म्हटलं तुम्हाला इथे 10
प्लांट बंद करून काय आपलीच माणसं मारणार मागणार आहेत.
हो साहेब, मी काय बोलतोय?
तो जर ऐकत नसेल तर
त्यांना हे आहे ना, पर्याय मार्ग आहे त्याला.
हो साहेब, मी काय बोलतोय?
पर्याय मार्ग विचारा ना त्यांना काय आहे तो.
कुलकर्णी साहेब, तुम्हाला येऊन 10 महिने इथे झाले आहे.
साहेब हो.
साफिस्ट कंपनी अनेक वर्षापासून इथं आहे. हे जे 10 टँकर त्या कंपनीतनं रोजचे निघतात, त्याची विल्हेवाट कशा पद्धतीने कंपनी लावते, याच्याकडे काय आपल्याकडे पुरावा आहे?
हा, हे पाहिजे आम्हाला.
हे सांगा आम्हाला.
पुरावा आहे काय करते कंपनी सांगा मला पहिले. 10 टँकरचं काय करते ती? कुठल्या कशा प्रकारची विल्हेवाट लावते?
अशी शेतात
ते मान खटाव आणि कराड तालुक्यात नेऊन त्यांचं ऍग्रिकल्चर.
हो, ते मान खटाव कुठं आलं? कंपनी खडपोलीमध्ये, गाव आमचं कामचं, तिकडची घाण आमच्या गावामध्ये.
तुमच्या आता आपण त्याच्यावर कारवाई करतोय ना.
का म्हणून आम्ही सहन करायचं?
अहो, नेहमी आहे हो हे.
नाही, नाही, मला सांगा आता
हे तुम्ही आजच नाही, 10 महिने तुम्ही आला, 10 महिन्याच्या आधीपासून चालू आहे.
ना तिसऱ्या ह्या 3 दिवसामध्ये तुमच्या त्यांच्यावरती काय तुम्ही ठोस कारवाई केलं ते तर दाखवा ना.
काय नाही कारवाई होय. हे बघा, कंपन्या सगळ्या मॅनेज असतात, बरोबर वरना ते पैसे दाबतात, प्रशासन हातात घेतात आणि काय करत नाही.
तुम्ही काय काय केले ना, काही बोलताय ते लेखी आम्हाला दाखवा काय केलं ते. काही नसेल दिलेलं तुम्ही, कोणाकोणी दिलं असेल हो बघा, ह्याच्या पलीकडे तुम्ही काय केलं नसेल.
अहो, आम्ही सॅम्पल सबमिट करतोय आता.
साहेब, आम्ही आलो ना.
मग ते लेखी काय तुम्ही दिलं ते दाखवा आम्हाला.
हे आता आलं निवेदन घेऊन, हे लक्षात ठेवा, आम्ही परत आलो तर तुम्हाला ते समजणार नाही, लक्षात ठेवा.
तुम्ही काय येणार या खुर्चीवर बसणार नाही जाणार हो. त्रास आम्हाला, त्या शेतामध्ये किडे पडले धान्यांच्या.
तेच सांगतोय ना मग कठोर कारवाई.
तुम्ही आता एक महिन्याचं बघू नका, हे कायम चालू आहे. तुम्हाला माहिती आहे का या साफिस्ट कंपनीवरती किती केसेस झाले आहेत?
हो उमेशजी, आपल्याला आता त्यांनी काय कारवाई केली त्याची प्रत दाखवा.
चालू आहे म्हणताय ना तुम्ही.
बरोबर आहे की नाही?
प्रत द्या.
कंटिन्यू आहे म्हणताय ना, तर मी त्याला क्लोज करायचं रिकमेंड करतो ना.
किती दिवसात साहेब तुम्ही करणार आम्हाला सांगा.
3 दिवसात.
बघा, इथे सगळे शिवसैनिक इथे जमले.
पत्रकार आहे.
रेकॉर्डिंग पण होते. 3 दिवसात नाही.
गावकरी पण आहेत, गावकरी पण आहेत, त्यांचे पक्षाचे आहेत. आम्ही स्वतः राणे खासदारांची माणसं सुद्धा आहेत इथं, सगळे पक्ष आहेत.
लोकांच्या जीवाचा प्रश्न आहे.
लक्षात ठेवा.
मी पण तुमच्याच पक्षातला आहे.
हा.
मी पण एक माणूसच आहे ना, मला माहिती आहे ना काय त्रास
साहेब, मी काय म्हणतोय,
हो साहेब, त्यांना पर्याय मार्ग आजपर्यंत भेटला नाही एवढ्या वर्षात. ते चोरून चोरून टाकतायत.
म्हणून सांगतो, आधी ना, आणि टँकरचा तो बाहेर पाठवायचा असेल ते पण बंद करणार, जे आधीची परमिशन दिलेली आहे.
अहो, आमच्या शूटिंग मध्ये आमच्या कंपनीची.
ठीक आहे, बघा, तुम्ही 3 दिवस सांगतात ना, 3 दिवस आम्हाला आम्हाला काहीतरी ठोस कारण तिथं आम्हाला देऊ, तुम्ही त्यांच्यावर काय कारवाई केलं?
3 दिवस सांगणार ना. साहेब, तुम्ही आम्हाला लेखी द्यायचं 3 दिवसानंतर काय कारवाई केली ते. नाही तर मग शिवसेना शिवसेनेच्या पद्धतीने जाईल.
विचार आता MIDC मध्ये जाऊन विचारा किती जणांना आम्ही क्लोजर दिले.
ते बाकीच्यांचं नाही, आता जे घडलं त्याच्याबद्दल आम्ही बोलतोय.
हो साहेब, क्लोजर तर नाही, नाही.
अहो, पण तुम्ही माझा ट्रॅक रेकॉर्ड बघून मग बोला ना.
ठीक आहे, ठीक आहे, 3 दिवसांना आपण याचं काय कारवाई.
शेतात ना किडे आहेत अक्षरशः, पण ती बिचाऱ्यांना कोण
आता साहेब आपले अधिकारी गेलेत का कंपनी?
बरं, मी काय म्हणतोय, हो साहेब, हो साहेब,
काय म्हणताय की
त्या कंपनीच्या पण शेतात पाणी जातं.
एक एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट.
ते पण चौकशी बघा.
हो साहेब, टँकरचे मालक आहे त्यांच्यावर काय कारवाई झाली काय?